पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी दौऱ्यावर. किसान सन्मान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना करणार वितरण. पुणे शहराची नवीन क्षेत्रात पदार्पण करून सामर्थ्य निर्माण करण्याची क्षमता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचला अखेर मंजुरी. न्यायदानाचं काम कार्य गतिमान होणार, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. वस्तू आणि सेवा कराचं जुलैमध्ये एक पूर्णांक शहाण्णव शतांश लाख कोटी रुपयांचं संकलन, गेल्या वर्षाच्या तुलनेत साडेसात टक्क्याची वाढ. उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्यासाठी एस टी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेत व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल पंप सुरू करणार, परिवहन मंत्र्यांची माहिती. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची नवी दिल्लीत घोषणा. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार श्यामची आईला, तर नाळ दोन सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा मानकरी. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अखेरच्या सामन्यात भारताची दुसऱ्या डावात बावन्न धावांची आघाडी. इंग्लंडचा पहिला डाव दोनशे सत्तेचाळीस धावांवर आटोपला. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेन आणि थरुण मन्नेपल्ली यांचा पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. आणि अथेन्स इथल्या स्पर्धेत सतरा वर्षांखालच्या भारतीय महिला कुस्तीवीरांनी एकूण सहा पदकं जिंकत पुन्हा एकदा विश्वजेतेपदावर कोरलं नाव. नमस्कार.